तर मित्रांनो, तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे आज आपण आलेलो आहोत श्री स्वामी समर्थ मठ पळसदरी या ठिकाणी. आणि मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की आज श्री स्वामी समर्थांचं लाईव्ह दर्शन मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. ज्यांना कोणाला या दर्शनाला येता येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि नक्कीच तुमच्या घरापर्यंत तुम्ही स्वामी समर्थांचं दर्शन झाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. तर नक्कीच आज आपण जाऊया श्री स्वामी समर्थ मठामध्ये आणि दर्शन घेऊया. खास आपले जे वृद्ध व्यक्ती आहेत, ज्येष्ठ व्यक्ती आहेत, त्यांना एवढ्या लांब येता येत नाही, त्यासाठी आज आपण आलेलो आहे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे लाईव्ह दर्शन आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं या माध्यमातून एक उद्देश आहे. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त तुम्ही आज बघतच असाल किती गर्दी आहे श्री स्वामी समर्थ महाराज मठामध्ये. हा आहे पळसदरीचा मठ आणि या मठामध्ये आज खूप गर्दी आहे, कारण आज आहे रविवार आणि गुरुवारी पण खूप गर्दी असते. तर श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त कधीच स्वामींना दर्शन घेतल्याशिवाय कितीही गर्दी असो थांबत नाही, दर्शन रांगेमधूनच दर्शन घेतात. तर चला जाऊया, तुमच्यासाठी खास दर्शन दाखवणार आहे मी. माझं दर्शन झाल्यानंतर तुमच्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांचं अगदी गाभाऱ्यातून दर्शन. तर चला जाऊया.
हो दादा, हो ताई.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठी शिरे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञेवीन काळ नानेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच ह्या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जागे याती. निशंक होई निर्भय होई. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.